संपूर्ण राज्य सरकारने जिल्हा परिषदेतील विद्यार्थ्यांना शालेय गणवेश मोफत वाटपण्याचं धोरण जाहीर केलं होतं. याआधी शालेय गणवेश हे त्या त्या जिल्ह्यातले खरेदी करण्याचे अधिकार त्या त्या कमिटीनं दिले होते. परंतु यावर्षी शासनाने संपूर्णपणे एकत्रित गणवेश करण्याचं धोरण निश्चित केलं. यामध्ये विधानसभेमध्ये सुद्धा चर्चा झाली आणि हे गणवेश लवकर मिळाले पाहिजे, त्याची क्वालिटी. परंतु माननीय मुख्यमंत्री आणि शिक्षण मंत्र्यांनी हे गणवेश पंधरा ऑगस्टच्या आधी सगळ्या शाळांना पोहोच होतील असं सांगितलं होतं. परंतु आता शाळा होऊन जवळजवळ तिसरा महिना सुरू झालेला आहे. उद्या पंधरा ऑगस्ट आहे. एकीकडे घर घर तिरंगा म्हणायचं आणि मुलांना जुन्या गणवेशामध्ये पंधरा ऑगस्टला जाण्यासाठी शासन प्रवृत्त करत आहे. त्याचबरोबर एकट्या सिंधुदुर्ग जिल्ह्याचं उदाहरण घेतलं तर तेराशे पन्नास शाळा आहेत, त्यापैकी फक्त त्रेसष्ट शाळांना गणवेश वाटप करण्यात झालेला आहे. आणि अजूनही एकतीस हजार आठशे एकाहत्तर विद्यार्थ्यांपैकी एकोणतीस हजार पाचशे सोळा विद्यार्थी हे गणवेशापासून वंचित आहेत. आणि त्यामुळे पंधरा ऑगस्ट ह्या विद्यार्थ्यांनी साजरा कसा करायचा हा प्रश्न या ठिकाणी आहे आणि त्यामुळे या शासनाचा आम्ही धिक्कार करत आहोत.